तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला आमच्यासोबत खरेदीला आता. खरेदी म्हणजे असं थोडंसं मंडईमध्ये फिरून यायचं म्हटलं. काय चांगलं वाटलं तर घेऊन येणार. तर हा नवीन आपला साधा एक घेतलेला आहे गॉगल. मोठ्यामध्ये माझ्याकडे नव्हताच, म्हणजे वापरायचे मी पहिले जुने, पण आता अलीकडं नव्हता, मग घेतला. पण छान वाटतोय अगदी. तर चला, आपण जाऊया मंडईमध्ये. चलो. मस्त वाटत आहे, वातावरण छान झालंय. आता पाऊस येऊन गेला ना, त्यामुळं. आपल्याकडे ते पूर्ण गणपतीचा ब्लॉग घ्यायचा राहिला आहे का नाही? संध्याकाळी पण जाऊ शकतो आपण, काय 15 मिनिटात जाऊन येऊ, त्यामुळे काय एवढा विषय नाही आहे. 12 आणि 1 पर्यंत चालूच राहते आता, त्यामुळे ते. भरपूर मोठी सोसायटी झाली बरं काही. बांधकाम पण सगळं सिमेंटमध्ये आहे बघा, सिमेंट वीट वापरलेली याला. असलं बसून घ्यायचंय आपल्याला गाडीला, आहे का नाही? एक छोटं बसवलं का नाही, एखादी आपली पिशवी बरोबर राहू. असे बाप्पा का ठेवले असतील बरं इथं? आपल्याकडे चौरंग आहे ना? लाईट घ्यायची पहिलं, ते स्टिकर विकर घेऊया आपण. मंडईमध्ये बघूया का आतमध्ये काय, इथं रोडलाच पाहिजे बघायचं. आतमध्ये बघ जाऊया, आतमध्ये जरा स्वस्त राहते.
ते काय झेंडूच्या माळा आहेत इथं. मागच्या वर्षी तेजस्विनी मॅडमला हवी होती तसली माळ, ते जे प्युअर झेंडूच्या माळांसारखं दिसतं. काय आहे 100ला किलो काय माहिती? सफरचंद. हरताल काय आहे विकायला? हरतालकेच्या वेळी आणताल की तुम्ही ना मंगळवारी? मंगळवारी हरताल काय का आज न्यायची का? नेऊया आज मग. कुठं मिरवणूक आहे म्हणले? होय का?
आहे घरात. हा, चांगले आहेत पण 100ला किलो चांगले आहेत. पण मी 100ला 1.5 किलो आणले. हो, मामाने महाग आणले हो. अंबिका म्हणजे कुठे आहे दुकान? कोणता अंबिका? गणपती बाप्पा. वाव, सुंदर, अति सुंदर. हो, लाईट आहे. आपल्या गौरीचं बरं आहे की एवढं फारसं काही लागत नाही. ती चक्री तर कुठं दिसा ना चक्री. तुफान येड्यासारखी गर्दी आहे, येड्यासारखे लोक चालतात, सरळ तर अजिबात नाही. गणेश मंडप डेकोरेशन आहे सगळं. हा, इथं का हे ना जय अंबेमध्ये बस. हा, खरंच की सगळे इथं वर जायचंय ना. चला, पिशव्या घ्या, इथं लावा की आतमध्ये. विचारायचं का त्यांना? जागा नसल्यामुळेच नाही. मी तुम्हाला म्हणलं होतं ना ते हे पहा. हो, ही पानं बघा कशी वाटतं ते लावायला. हे बघा, हे पण आहे ना, हे कापड, हे तुम्हाला नाही म्हणलं का असले मोठे कापड आहेत ते बघा, असं आहे ते कापड. हे पहा, माग असं दिसतं ना, मोठं कापड आहे पण पूर्ण असं मोठं भिंतीला त्यावेळी ते दिसतं. आणि हे सगळ्याला करतात डेकोरेशन, माहिती आहे का? हो, खाली पण आहे भरपूर आहे. खाली बघूया, चलो.
हो, चला. हा, कागद येतो.
गोल्डन कलरची लाईट सोडली ना तर ते चांगलं.
लाईट घेऊया आपण. लाईट घ्यायची आपल्याला अजून.
तात्या, ते घेतोस का? ते लोड घेतो.
जावा आहे
हे बाप्पा.
देवीला काय पाहिजे बघा आता?
हं?
देवीला काय गळ्यातलं काय पाहिजे?
गळ्यातलं वगैरे आपण आणलेलं आहे सगळं.
तुझ्या आपण लावतो आयडिया नंतर.
नाही, मी तर म्हणतोय दुर्गा देवी बसल्यावर, स्वर्गी गौरी बसल्यावर, गौरी बसल्यावर लावूया, म्हणजे पुढं लावता येईल.
परत काढायचं, परत काढायचं.
दुर्गा देवी बसवायला अजून नवरात्री यायच्यात तोपर्यंत. तर मार्केट फिरून आलो, बरंच काही काही खरेदी केली आणि त्यानंतर आता आलो आहोत गणपती बाप्पा घ्यायला. किती वाजले आता? आता 10:30 वाजले आणि खूप ट्रॅफिक आणि गर्दी असल्यामुळं आता रात्रीचं निघालो आहोत आम्ही. आज गणपती बाप्पा आणून ठेवायचा आहे, कारण नंतर आतमध्ये गाडी घालणं किंवा आणणं पॉसिबल होत नाही, खूप गर्दी असते त्यामुळं. तर प्रचंड गर्दी. आपण काय काय खरेदी केली? टेबल घेतला म्हणजे गौराईसाठी, त्यानंतर हार गणपती बाप्पासाठी, असं अजून नैवेद्याची ताटं वगैरे असं काय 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 खरेदी केलं आणि घरी गेलो. कारण खूपच, एकतर पहिली गोष्ट महागाई फार आहे, एकदम सण तोंडावर आल्यामुळं, आणि दुसरी गोष्ट होती की हां, आणि दुसरी गोष्ट की खूपच गर्दी, खूप गर्दी होती. निघून गेलो घरी आणि इतकं ट्रॅफिक होतं जाम झालेलं की आज मंडळाचे गणपती पण घरी चालले होते त्यांच्या म्हणजे मंडळाच्या ठिकाणी. तर खूप ट्रॅफिक होतं, खूप ट्रॅफिक, बंदोबस्त देखील होता. तर आता गणपती बाप्पा घेऊन आता आम्ही जाणार आहोत घरी. तर चला.
जानव फक्त काढून घेऊया.
हां, जानवं काढायला लागणार.
जानव काढायचं फक्त.
आज कसं काय नाही तुम्ही?
परत असते परत.
त्या दिवशी लय गोंधळ असतोय.
गोंधळ आणि त्या कसं आहे, ट्रॅफिक असते, त्यापेक्षा आता नेलेलं आपलं निवांत.
नाही, खरंच चांगलं आहे.
बरं आपलं तीच की.
अगोदर नेऊन ठेवले तरी चालतं.
हो, चालतंय तीच की.
आम्ही पण भरपूर लोकांना सांगितले, किमान आदल्या दिवशी तरी.
अगोदरच ना तेच की. हा, कसं होतंय, ट्रॅफिक असते आणि शाडूचा गणपती.
आई शपथ, नंदीवर बसून कसलं भारी ना.
होय तर.
स्वामी.
हे किती सुंदर केलंय. हा, हे स्वामींचे, हा किती छान आहे स्वामी.
तेच की.
बरोबर.
मोराचे पीस लावले त्याला. तिकडे पण महाशंकरच आहे.
बरोबर.
अहो हे तर काय सुंदर आहे पण. हा मोराव कोणता आहे?
इकडे.
हा खरंच की मोराव बसलेला. कोणा गणेश सावंत फुलपाखरू बसलंय. वाव, असं सुंदर आहे. काय सुंदर आहे ना नंदी, काय सुंदर केलं हो.
कुठं काढायचं नाही का ते?
हे खूप छान आहेत बाप्पा बघा. मोदकांना कलर पण एवढे छान छान दिलेत की नाही. हे जे टोप्या घातलेत ना मस्त मुकुट, ते खूप सुंदर आहे त्यांनी.
आतमध्ये असते की अजून.
दगडूशेठ. हे बघा, हे बघा कसं बसले. अगं बाई,
आतमध्ये जातो का?
आतमध्ये आहे बघ.
हा ना. अहो हा किती देख नाही बघा की. हो रदवेला.
अरे बापरे, गणपती अष्टविनायक मधला गणपती.
आयुष्य बापरे बाप. हे असे नवसाचे पण असतात बरं का.
बनवून घेतले.
हो, की त्यांचीच ती प्रतिकृती घेतात.
धन्यवाद.
डावी सोंड आहे ना? नाही. हा कसं नटवलंय हा. आई ग, कसं सुंदर. बालगणेश फार आहेत. त्या का तो फर्स्ट आपण तेव्हा ही केलेला तर मटका नाही का, तो येतो.
कुठला? चौथा.
मागं पण चांगलीच आहे मूर्ती.
एवढी कला म्हणजे जोक नाही हा. हं? किती देखणे देखणे.
हा मल्हार.
मल्हार.
एक दिवस तू ये.
100% नाही येणार, लय दिवस झाले तुझ्याकडे जायचं म्हणतोय.
गणपती बसल्यावर
नाही, नक्की येणार.
त्या निमित्ताने घरी येशील.
4-5 दिवसाला आपलं हित चालू आहे.
मग काय तेच सांगते.
आता चहा बी करू एक.
नको नको नको.
होय दादा.
चहा
नको, चहा नको.
जातो आता. मला पण उद्या सकाळी उठून 7ला जायचं.
लगेच आला?
मग 7ला.
येऊन जाऊन करायचं मग.
येऊन जाऊनच करतोय, पण सकाळी लवकर उठून जायला लागणार आहे.
हा.
अरे मगाशी येणार होतो लवकर, ट्रॅफिक लय होतं जाम.
गणपती बाप्पा.
परत लगेच,
म्हणा की गणपती बाप्पा मोरया.
त्यातनं एक दोन दिवस वेळ काढतो.
मोरया.
जरी येऊन जा.
बरोबर.
चल येऊ का? वहिनी चला.
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
आता बघू कधी करते ते. वर्ष झालं तिकडेच आहे.
चौकशी हा.
चल.
आमची हे इकडे आहेत की ते.
कोण रे?
इकडे ते गोष्टींची टिकोय टिकोय दाजी.
ती कोण आहे? आहे की.
दाजी दाजी.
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 हो. तिथं आहेत की तिथल्या बाजूला. दाजी PSI भाऊ ना?
होय होय.
हा, चला.
इकडून ना?
इकडे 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 इकडे.
इकडूनच आलो, इकडूनच आलो.
आणल्या मोठी गाडी बाहेर लावल्या. चल येऊन जा आणि फोन करतो.
थांब, थांब, थांब. लय मोठी दिली आहे. शेवटी आमच्या आईने लय मोठी दिली. डोकं बारकं पडतं आणि टोपी मोठी दिली.
काय की मग घरात आता.
बरं आता घ्या पहिलं हे करू. काय करायचंय? घेऊ का मी? करू का मी? सांगा पटापट चला.
अक्षदा.
निरंजन हो.
आपकी पसंद के बारे में आप हमें बताएं कि आपको किस तरीके के लड़के और लड़कियां पसंद हैं?
सर, क्योंकि I into fitness, तो मुझे फिटनेस से रिलेटेड लोग बहुत पसंद है. Like they have to have They have to.
गर्दी नव्हती ना रस्त्याला?
होते ट्रॅफिक भरपूर इकडून.
बिग बॉस का एक कमाल आपको पता है क्या है? वो एक आंख से सिर्फ देखते ही नहीं, वो सुन भी
त्याला लाव की कुंकू.
अहो, 2 मिनिटं तेव्हा ते करंट गोळा निवांत किती.
लेते हैं. और फिर आपने अपनी पसंद बताई और बिग बॉस ने फौरन आपके पसंद के हिसाब से दो लड़के लेकर भी आए हैं.
बिग बॉस लागले आज कालपासून.
फिट लड़के चाहिए ना आपको? ये लीजिए. प्लीज welcome सदस्य नंबर्स 7 and 8.
हात अवघडला असं ना आता बघू.
घरातला आत.